परतूर शहरातील हे आठवडे बाजार आहे. आठवडे बाजारामध्ये जो बसस्टँडपासून रस्ता आहे त्या ठिकाणी अनेक ठिकाणी खड्डे पडलेले असून या बाजारात महिला पुरुषांना येण्यासाठी इतकी तारांबळ झाली असून मोठमोठे खड्डे पडले. शेतकऱ्यांनी जो माल आणला आहे तो पूर्ण पाण्यामुळे सोडून गेला आहे. आज बेभाव शेतकऱ्यांना माल विकावा लागत आहे. या ठिकाणी जिकडे तिकडे सर्व चिखलाचं स्वरूप झालं असून परतूर शहरातील, जालना जिल्ह्यातील हा परतूर शहरातील आठवडे बाजार आहे. या ठिकाणी प्रतिनिधी यांनी हे कराल ते कराल याच्यामध्ये शहरातील नागरिक भरले जात आहेत. कोणीतरी याच्याकडे लक्ष द्यावा अशी अपेक्षा परतूरचे नागरिक करत असून या ठिकाणी आठवडे बाजारामध्ये आज रोज इथून पाहिलं तर कुठलाच रस्ता ठिकाणावर नसून जे शेतकऱ्यांनी भाजीपाला आणलाय तो अक्षरशः पाण्यामध्ये सडत आहे. आज रोजी त्यांना हा जो भाजीपाला आहे जो शेतकऱ्याने खेडेपाडून आणलाय बेभावकीत असून तो आज रोजी त्यांना फुकट देण्याची वेळ अशी या शेतकऱ्यावर आली आहे. तरी शासनानं, नगरपालिकेनं, वरिष्ठ अधिकाऱ्यांनी व प्रतिनिधींकडे लक्ष द्यावा अशी अपेक्षा येथील शहरवासी करीत आहेत. माझा असं पूर्ण आमदार, खासदार, नगरपालिकेचे जे नगरसेवक असतील, महापालिका प्रशासक आहे यांनी तात्काळ लक्ष द्यावं आणि परतूर शहरातील गाव विभागातील जो काही रस्ते आहेत, बाजार आहे त्याच्यासाठी काहीतरी पुढाकार घ्यावा अशी अपेक्षा करतो आणि थांबतो. जय हिंद, जय Maharashtra. अर्जुन काय म्हणले?
काय चिखुले इथं, पैसे तरी माती मोल नाही, काय भाव मालाला भाव नाही, काय नाही, काही गिरायकी आता पता नाही, वाट नाही गिरायकाला यायला बी. सारा रोड घाण इथं. काय काय आहे का इथं सोय? काहीच भाव नाही आज. काय बाजारात काही सोय नाही बाजाराची.
रस्ता नाही का?
हो, रस्ते नाही, चिखल, सारं पाणी. काय इथं बसायला जागा नाही, कशाला जागा, काहीच नाही, उभा राहायला जागा नाही.
काय नाव तुमचं?
गोपीनाथ जैत.
बाजार करायला आलो, इथं काय सोय नाही, काय नाही. बाया माणसानं कसं यावं इथं? गुडघ्यात केले चिखले, काय सगळं पाणी झालंय. परतूर तालुक्यामध्ये कोणी आमदार पाहिना, कोणी ध्यान देईना, काय लय अवघड सोंग झालंय. रस्ता झालाय तसं गुडघ्यात खाली खड्डे झाले रोडला. ह्या बस स्टँडकडे येताना बी सगळं पाणीच पाणी. काय मग बाजारात पाय टेकू वाटेना, कसं खावा आणि कसं न्यावा, काय मेळ लागेना. लय घाण झाली, भयानक भयानक.
काय नाव?
अशोक रोहिदास मगर, परतूर तालुका, जिल्हा.